हे बघा, आता कोकम सरबत वीस रुपयातली कोणतीही घ्या, शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे. क्रिस्टलमध्ये कितीला आहे? साठ रुपये पाव आहे. प्राइस आहे. कुळीत पीठ आहे पन्नास रुपयाला आहे. अच्छा, साडेचारशेला विथ इयरिंग्स आहेत. आणि हे ताई वीस रुपयाला आहे काय? चिकन पॅटीस किती? तीनशे रुपयाला. पापलेट आहे वेस्ट थाळी दोनशे रुपये किलो. ओके, हे बघा सत्तर रुपये. शेवभाजी, हे वांग्याचं आहे, भरलेली वांगी आहे, भेंडी आहे. अच्छा, हे दोनशे रुपयाला आहेत का हे पण? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी कोकण महोत्सवला आणि हा कोकण महोत्सव चालू आहे मुलुंड ईस्टला नीलम नगरला आहे ना, वामनराव मुरंजन आहे ना शाळा आहे, त्या शाळेच्या बाजूलाच चालू आहे. याची शेवटची तारीख आहे ना अकरा फेब्रुवारी आहे आणि याची वेळ आहे ना संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. आणि याची पूर्ण डिटेल आहे ना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, इकडून जत्रेची सुरुवात होते. आता आपण आत आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता, ते बघा त्या साईडला आहे ना गेम झोन आहे आणि इकडे आहे ना स्टॉल आहेत आणि समोर आहे ना स्टेज आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. ते बघा सगळ्यात पहिले ना इकडे हे बघा,
A P J Abdul Kalam यांच्या हस्ते राष्ट्रपती अवॉर्ड मिळाला. मी मनाली संदीप
हे बघा या ताईला आहे ना राष्ट्रपती पुरस्कार पण मिळालेला आहे आणि तिच्यावरती हे पुस्तक म्हणजे तिच्या आईने लिहिलेलं आहे.
ही ठाण्याच्या धर्मवीर आनंद दिघे टीचर शाळेत जात होती ती.
हे बघा, स्मिता कुलकर्णी नाव आहे त्याचं.
आता रोटरी क्लब सेंटर म्हणून आहे, तिथे जात आणि मी एक शाळेत प्रोजेक्ट केला होता पाणी शुद्ध करण्याचा पारंपरिक पद्धत.
हे बघा, आणि ह्या पुस्तकाची किंमत आहे ना फक्त अडीचशे रुपये आहे. तर नक्की या स्टॉलवरती आहे ना व्हिजिट करा आणि इकडे यांना भेट द्या. आणि हे आहेत ना त्यांचे वडील आहेत.
याच्यात मी शाळेला गोल्ड मेडल मिळवून दिलं.
नमस्कार दादा.
हे तुम्हाला टू फिफ्टीला मराठी, इंग्लिश, गुजराती.
हे बघा,
छान पुस्तक आहे, आवडेल तुम्हाला. मर्यादा असून सुद्धा माझ्या मुलीने जे यश मिळवलेलं आहे,
आणि तीन भाषेमध्ये, मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे आणि गुजरातीमध्ये पण आहे.
प्रचंड ज्या लेवलपर्यंत ज्या माणसाची सावली पण मिळणं दुरास्पद, माझी मुलगी दोनदा पोहोचली आहे. She is a special girl. ठाण्याची जिद्द शाळा, शाळा अगदी स्पेशल असून सुद्धा म्हणजे मनालीचा पुर- प्रवास हा
आता आधी धर्मवीर आनंद दिघे
आणि हा हे पुस्तक आहे ना तिच्या
वाडी हॉस्पिटल
चिंच शाळेत
आईनेच तिच्यावरती लिहिलेलं आहे.
परेलपासून सुरुवात झाला होता.
हे बघा,
याच्यामध्ये प्रेग्नन्सी डिफेक्ट, जोडीला गतिमंदत्व,
रोटरी क्लब
आईचा फोटो कुठे आहे? आईचा आईचा
इथे बॅक साईडला आहे.
काय बॅक साईड
अच्छा, हे बघा.
मनालीची आई शिक्षिका आहे इंग्लिश स्कूल ठाणे पूर्व आणि काउन्सिलर आहे.
ओके, आणि यांनीच पुस्तक लिहिलेलं आहे ना हे?
तिने लिहिले पुस्तक हे.
हा,
मनालीचा प्रवास हा वाडी हॉस्पिटलपासून सुरुवात झाला की जिथे अं, बाळाच्या पाठीवरती गाठ येणं असे प्रकार.
अच्छा.
अं, प्रत्येकाने प्रेग्नन्सी पिरियडमध्ये फॉलिक ॲसिड घ्यावं, फॉलिक ॲसिड की जय हो पुस्तकाने केलेला नारा. आणि मग कळलं आठ ते दहा मेजर ऑपरेशन, मग कळलं गतिमंद आहे. करायचं का अशा मुलांचं बिग क्वेश्चन मार्क.
हम्म हम्म
समाजामध्ये अशी अनेक कुटुंब आहेत, पण प्रत्येका मुलांमध्ये छान छान गोष्टी शोधावं लागतं की आपल्या मुलामध्ये चांगलं काय आहे.
बरोबर.
मनालीचा प्रचंड कॉन्फिडंट आहे. मनालीचा स्टेज फिअर नाही तिला बिलकुल.
नाही खरंच खूपच. हो हो,
ड्रॉइंग छान करते, पेंटिंग सुंदर करते. हे सगळे पॉझिटिव्ह पॉईंट तिच्या आईने शोधून काढले. आणि आता मोठं बक्षिसांचं कपाट घरी तयार झालं की जिथे अगदी अं, मोठा पुरस्कार तिला बाल वैज्ञानिक म्हणून पण मिळाला.
हे बघ.
बाल तेरावी बालविज्ञान परिषद शाळेला तिने मॅक्झिमम मार्क मिळवून दिले.
अच्छा,
जिद्द शाळा. आणि त्या शाळेमध्ये तार आली होती की मनालीला टेलिग्राम आला होता की मनालीला राष्ट्रीय पुरस्कार घोषित झाला, दिल्लीला या म्हणून.
अरे वा,
शाळा हादरली होती literally. It's a not miracle पण.
नाही खूपच छान. हो,
आणि मग दिल्लीला झालेली राष्ट्रपतींची भेट आणि डोक्यावर हात त्यांनी हात ठेवला, आशीर्वाद दिला आणि म्हटलंय की अख्ख्या भारतवर्षाला तुझा अभिमान आहे आणि तुझ्या आई वडिलांनी तुला छान डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर. हा,
It's a beautiful day for my family. खूप सुंदर पुस्तक आहे की एका आईने आपल्या मुलीला राष्ट्रपती पदकापर्यंत कसं पोहोचवलं.
वाचलंय वाटतं मी मध्ये.
नक्की घ्या आमचं पुस्तक.
चला, thank you दादा. हा, thank you.
Thank you.
चल ताई. हा, हे बघा, हे इकडे पुस्तकांचंच आहे आणि आपण आतमध्ये जाऊया. आणि हे बघा, या साईडला आहे ना, तुम्ही बघता आहे ना, तर या साईडला आहे बघा स्टेज आहे. हा बघा, हा स्टेज आहे समोर.
कोकण महोत्सवामध्ये कोकण महोत्सव दोन हजार चोवीस यामध्ये आमचे परममित्र
हे बघा, हा स्टेज आहे समोर. आणि इकडे हे बघा, तुम्ही बघता ते श्रीरामाची मूर्ती आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली. आहे बघा,
सार्वजनिक बांधकाम खात्याचे
खूप सुंदर. आणि हे बघा इकडे काय आपण जरा बघूया. काय दादा, कसले कुपन आहे ते? हा दादा, कसले कुपन आहे?
दादा, हे आमचं एक कुपन आहे.
विजय जोशी आणि त्यांच्या धर्मपत्नी संगीता विजय जोशी ह्या पण सुंदर गातात.
कुपन असा करतोय की जे महिलांना आम्ही कुपन लकी ड्रॉ चालू केलाय. लकी ड्रॉ मध्ये जे जण नाव अनाउन्समेंट झालं ना, त्यांना आम्ही पैठणी देतो आम्ही.
अच्छा, पैठणी. रोजची एक पैठणी आहे का?
पैठणी आणि हा पैठणी दोन
पण रोज
त्यांचाही
पैठ हा
दोन आहे,
आम्ही
रोजची रोजची पैठणी.
म्हणजे रात्री त्याचा
आणि त्यांच्या संपूर्ण
हा
निकाल लागतो.
कुटुंबाचं आम्ही स्वागत करतो.
हा नाती निकाल. आणि त्या पुरुषांना आम्ही शर्ट पॅन्ट देतो आम्ही.
अच्छा, पुरुषांना शर्ट पॅन्ट.
नाही, सर्व कार्यक्रम पाहून.
चल दादा, thank you. आणि हा बघा, हा स्टॉल आहे पहिला आयुर्वेदिकचा आहे. हे बघा, हे केस वाढतात काय माहिती. हा बघा, हा पण इकडे बुकचा स्टॉल आहे. मराठी पुस्तकं आहेत ना दादा? अच्छा, इकडे हा मराठी, इंग्लिश. हे पण पुस्तक खूप सुंदर आहे, मी वाचलेलं आहे. हे बघा, इंग्लिश पण आहे, मराठी पण आहे. तरी काय दादा प्राइस आहे याची? काय प्राइस आहे? अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. हे आता पुस्तक माझ्याकडे आहे सध्या घरी. म्हणजे काय डिस्काउंटमध्ये आहे का? डिस्काउंटमध्ये आहेत ना? चालेल, चल, thank you. हा हा बघा, हा समोर स्टॉल आहे टी शर्टचा आहे आणि इथं प्रिंटिंग टी शर्ट आहेत. हे बघा, हे अशी मशीन आहे प्रिंटची, इकडे प्रिंट करून मिळते. पण इकडे कोण काय सांगायलाच नाहीये प्राइस किती आहे, काय आहे ते कसं.
जिरा आणि तिखट आंबट गोड ही मुलींसाठी.
हा बघा, हा समोर स्टॉल आहे. इथं हापूस आंबा सरबत आहे वीस रुपयाला, कोकम सरबत वीस रुपयाला आहे आणि आवळा सरबत पण वीस रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे हे सरबतचे बॉटल आहे. कसं आहे हे बॉटल? प्राइस काय बॉटलची?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला आहे.
सगळे नॅचरल आहे, सिंथेटिक काही नाहीये. कोकम आहे, आंबा आहे, आवळा आहे, पेरू आहे.
सेम प्राइस आहे, सेम प्राइस आहे.
हो हो हे फक्त आवळा ज्यूस, जांभूळ ज्यूस आणि जिंजर लेमन वन फिफ्टी आहे.
ओके.
बाकी सगळे वन टेन, वन ट्वेंटी, एकशे सत्तर.
आणि हे एकशे सत्तर रुपयाला आहे.
आमरस आहे तो आणि पूर्णपणे प्युअर हापूसच आहे.
आमरस आहे ना?
त्यात मिक्सिंग काय येणार नाही.
हे कितीला आहे?
आंबा पोळी, फणस पोळी नव्वद रुपये.
फणस पोळी नव्वद रुपयाला आहे. ही आंबा पोळी ही पण नव्वद रुपयाला आहे.
हो हो हो.
चालेल, thank you. हा हा बघा, हा खाजा आहे इकडे. खाजा कितीला आहे दादा खाजाचं पॅकेट?
पन्नास.
पन्नास रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे लाडू आहेत.
चालेल, एक
लाडूचं पॅकेट कसं आहे?
लाडू ते ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला आहे. हा बघा, हा समोर आहे मुखवासचा स्टॉल आहे.
या बघा बडीशोप वगैरे मुखवास.
हे बघा.
काय बाय बोला, बडीशोप वगैरे मुखवास, जिरा गोळी, पान मसाला वगैरे.
इकडे मुखवासचा स्टॉल आहे हा.
हॅलो.
कसं आहे ताई मुखवास?
मुखवास पान मसाला नव्वद रुपये शंभर ग्राम आहे. बडीशोप आहे साठ रुपये शंभर ग्राम. आवळ्या आहे सर्व प्रकारे, मधातला आवळा आहे, साखरेतला आहे, अद्रक आवळा मावा आहे, अद्रक आवळा गुळमध्ये तुकडा आहे, गुळातला आवळा आहे, स्पेशल रोस्ट ज्येष्ठमध पावडरवाला मुखवास आहे, अळशीचा गोड आहे.
कसं आहे पण हे कितीला आहे?
साठ रुपये ऐंशी रुपये शंभर ग्राम.
अच्छा चालेल, thank you. हा
काय बाय बोला, बडीशोप वगैरे.
हा बघा, हा स्टॉल आपण समोर समोर कव्हर करतोय. तर हा बघा इकडे पापडचा आहे. कसं आहे पापडचं पॅकेट?
साठ रुपये दोनशे ग्राम आहे.
हा
तांदळाचे, नाचणीचे.
साठ रुपये दोनशे ग्राम आहे. आणि हे अर्धा किलोचे ते
हे हा हा बटाटा पापड आहे उपवासाचा.
उपवासाचा आहे काय? कितीला आहे तो बटाटा पापड?
सत्तरला वीस पापड आहे.
सत्तरला वीस पापड आहे. आणि हे बघा इकडे हे बॅगचं स्टॉल आहे. काय दादा काय प्राइस आहे बॅगची? स्टार्टिंग प्राइस काय आहे? हे कितने काय? शंभर रुपये. और ये? अच्छा शंभर रुपयाला आहे. बघा यातली कोणतीही घ्या शंभर रुपयाला आहे. हे बघा हे पण शंभर रुपयाला आहे. हे पण शंभर. हे बघा हे पण शंभर रुपयाला आहे. अरे दादा हे एकशे एकशे ऐंशी. अच्छा हे एकशे ऐंशी वाले. हे इधर का कौन सा भी एकशे अस्सी आहे ना? हे बघा हे एकशे ऐंशी रुपयाला आहे. चल thank you. आणि हे बघा हे समोरच आहे ज्वेलरीच आहे त्याच्या बाजूला. अरे काय बोलतो, हे मंगळसूत्र कसं आहे लांबवालं?
हाय. त्याची अडीचशेची रेंज आहे.
ही अडीचशेची रेंज आहे.
हां, त्यात न्यू पेंडंट हे पण आलेले आता क्रिस्टलमध्ये.
आणि ही अच्छा हे नवीन आलं आहे का क्रिस्टलमध्ये?
हो, तेच थ्री हंड्रेडला.
कितीला आहे? तीनशे रुपयाला आहे.
हां, कोणतं ते वन फिफ्टी, कोणते वन फिफ्टी.
आणि हे कितीला आहे ते? दीडशे रुपयाला आहे ते.
हां, वन फिफ्टी. त्याच्यानंतर आता नेकलेसमध्ये स्मॉल आलेले आहेत आपल्याकडे, तन्मणीमध्ये स्मॉल झालेले आहेत.
कितीला आहे हे?
वन फिफ्टी विथ इयरिंग्स.
दीडशे रुपयाला.
हां, एकशे पन्नासमध्ये इयरिंग सोबत.
अच्छा इयरिंग सोबत आहे काय?
हां, इयरिंग सोबत.
ओके.
हे ही मंगळसूत्राची पॅटर्न आलेली आहे फक्त शंभर रुपये.
अच्छा ही शंभरवाली आहेत काय?
हां, कोणतेही घ्या फक्त शंभर रुपये.
हे बघा हे शंभरवाले आहे, कोणतेही घ्या.
हे न्यू पॅटर्न्स आहेत मंगळसूत्रामध्ये, हंड्रेड रुपीज. कोणतेही घ्या.
ओके ही डबल लेअरची आहे ना?
हां, शंभर रुपये, फक्त शंभर रुपये.
ही कितीला आहे? शंभर रुपयाला आहे.
हो.
आणि हे कितीला आहे?
कोणतं ते टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
कोणतेही घ्या टू हंड्रेड. न्यू पॅटर्न्स भरपूर आलेले आहेत.
आणि इयरिंगची काय प्राइस आहे तुझ्याकडे?
इयरिंग्स हे बघा, हे फिफ्टीला एक आहे, हंड्रेडला तीन येणार. त्यातलं कोणतेही घेतले तर पन्नासला एक, शंभरला तीन.
अच्छा पन्नासला एक आहे, शंभरला तीन. चा
ट्वेंटी रुपीजपासून इयरिंग्स चालू आहेत. ट्वेंटीला एक आहे, हां, ट्वेंटी रुपीजला एक आहे, फिफ्टीला तीन आहे.
अच्छा हे वीस रुपयापासून आहे का? पन्नासला तीन.
त्याच्यानंतर आपल्याकडे असे गोल्डन झुमके आहेत वेगळे असे झुमके आपल्याकडे फक्त शंभर रुपये,
झुमके कितीला आहेत? अच्छा झुमके फक्त शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये.
शंभरवाले आहेत ना?
हां, हे बघा, फक्त हंड्रेड रुपीज.
अरे वा, छान आहे रे शंभर रुपयात.
त्याच्यामध्ये ह्यामध्ये छोटे हवे असतील तर फक्त पन्नास रुपये.
अच्छा, हे पन्नासवाले आहेत का छोटी साईज?
छोटी साईज पन्नास रुपये.
अच्छा, thank you.
Thank you.
ठेवू इकडे?
हां हां.
चल. हा बघा, हा स्टॉल आहे लोणच्याचा. दादा कसं आहे लोणचं?
साठ रुपये पाव आहे, सत्तर रुपये पाव आहे, ऐंशी रुपये पाव आहे, वेगवेगळे आहेत.
अच्छा, वेगवेगळी प्राईस आहे, पण स्टा साठ रुपये स्टार्टिंग आहे.
साठ रुपये पाव.
ओके. हे मिरचीचं कसं आहे, मोठ्या मिरचीचं?
ही शंभर रुपये ना पाव किलो, भरलेली मिरची.
शंभर रुपये पाव किलो. आणि हे आवळा आहे ना?
करवंद आहे, करवंद.
करवंद. अच्छा, हे कितीला करवंदाचं?
करवंद साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव आहे. हे बघा, हे लसूणचं आहे आणि हे सगळे गोड आहेत ना?
सगळे गोड आहेत. ते लसूण आहे, गोड आहे, मोरावळा आहे, मोरावळा आहे, गोड आवळा आहे, मोरावळा शंभर रुपये पाव.
आणि हे आवळ्याचं? गोड आवळा आहे हा, कितीला आहे? शंभर रुपये पाव. आणि दादा हे कैरीचं?
कैरी आहे ती खारातली, मिठाच्या पाण्यातली,
अच्छा, मिठातल्या पाण्यात कितीला आहे?
साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव. चालेल, चला, thank you दादा. हा बघा, हा स्टॉल आहे मसाल्यांचा. हे दादा काय आहे, मसाला आहे का काय हा?
अं, चटणी आहे ती तिळकुट चटणी,
अच्छा, चटणी आहे का ती? कशी आहे?
पन्नास रुपये शंभर ग्रॅम,
पन्नास रुपये शंभर ग्राम. आणि हा मसाल्याचा डबा कितीला आहे?
तीनशे सत्तर रुपये अर्धा किलो आहे.
तीनशे सत्तर रुपये अर्धा किलो. हा टॅटोचा स्टॉल आहे हा बघा इकडे. आणि हा कीटकनाशकचा स्टॉल आहे. आणि हा जो बघता ते नाही बघा, इथे सगळे पीठ आहेत. हे बघा, हे याच्यावरती प्राइस आहे. कुळीत पीठ आहे पन्नास रुपयाला आहे, हे दोनशे ग्राम आहे. मसाला कुळीत पीठ आहे दोनशे ग्राम साठ रुपयाला आहे. हे उकडा तांदूळ आहे अर्धा किलोचे सत्तर रुपयाला आहे. आणि ही सुरई तांदूळ आहे अर्धा किलो पन्नास रुपयाला आहे. गावठी पोहे अर्धा किलो सत्तर रुपयाला आहे. कोंबडी वडे दादा कसे ते? सत्तर रुपयाला आहे, पण अर्धा किलो आहे. बाजरी पीठ आहे अर्धा किलो पन्नास रुपयाला आहे. आंबोळी पीठ कितीला आहे? साठ रुपये. Thank you. हे बघा, हा पण एक स्टॉल आहे. हा तेल आहेत का?
हा, आयुर्वेदिक तेल आहे आपलं, मसाज ऑइल आहे.
अच्छा, मसाज ऑइल आहे, म्हणजे कंबर दुखी, गुटकी गुडघे दुखी त्यासाठी.
हा, सगळ्या दुखण्यावर, सगळ्या दुखण्यावर.
अच्छा,
चार दिवसात आपल्याला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही मिळाला, बॉटल तुम्ही परत करू शकता, संपूर्ण पैसे भरा. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहे.
कितीला आहे ही?
हे तीनशेला आहे, शंभर एम एल, पन्नास एम एल दोनशेला आहे.
ही तीनशेला आहे.
ही पन्नास एम एल आहे, ती शंभर एम एल आणि ती अर्धा लिटर पण येते आपल्याकडे बाराशे रुपये.
अर्धा लिटर कितीला आहे? बाराशे रुपयाला. आणि हे काय
हे अमृतबिंदू आहे, सर्दी डोकं वगैरे दुखतं त्याच्यासाठी आहे.
कितीला आहे?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि हे
हे झटका आहे, अर्ध डोकं सर्दी फिट वगैरे येते त्याच्यासाठी, फक्त वास घ्यायचा हलकासा, सर्दी झाली.
कितीला आहे झटका?
हे पण शंभरला आहे.
अच्छा, हे पण शंभरला आहे. चालेल, thank you. आणि हा बघा, हा बाजूला ज्वेलरीचा आहे बघा.
हे मला वाटतं हे कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
साडेचारशे कानातल्या सोबत.
अच्छा, साडेचारशेला विथ इयरिंग्स आहेत. आणि हे ताई?
सेम प्राइस आहे सर, साडेचारशे विथ इयरिंग महाराणी आहे.
सेम साडेचारशे रुपये विथ इयरिंग्स.
हे साडेपाचशेला आहे कानातल्या सोबत.
आणि हे कितीला आहे यातलेलं आहे?
हो, नुसतं पेंडा ना?
हा नाही, हे कितीला आहेत?
काय ते सर? हे वन फिफ्टी टू हंड्रेड.
अच्छा, दीडशे रुपये आणि दोनशे रुपये.
हां.
हा बघा, हा एक पापडचा आहे. कसं पॅकेट आहे?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. आणि इकडे बघा कोकम हाय घरगुती, मला वाटतं कोकम कितीला आहे?
दोनशे रुपये किलो.
अच्छा, दोनशे रुपये किलो.
हां
ओके. इथे काय प्राइस? तीनशे दिली.
हां, ती ऑफर आहे.
अच्छा, ऑफर आहे, दोनशे रुपये किलो. ओके. आणि ही अडीचशे ग्राम किती? सत्तर रुपयाला. अर्धा किलो किती? दीडशे रुपयाला आहे.
हां, एकशे वीस रुपये अर्धा.
ही चकली आहे ना भा भाजणीची, कितीला ही?
हो, ही चाळीस रुपये फक्त, साठ रुपये एम आर पी आहे.
चाळीस रुपये पाव. अच्छा, पण इकडे जत्रेमध्ये चाळीस रुपये पाव.
जत्रेमध्ये.
हे काय आहे?
तो घरगुती गावठी आगळ.
अच्छा, आगळ आहे. कितीला आहे बॉटल?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. चला, thank you. इकडे आहे बघा, इकडे पण लोणच्याचा स्टॉल आहे हा. आणि हा बघा, हा समोर स्टॉल आहे ना, हा होम प्रोडक्ट आहे बघा इकडे.
हे चपात्या ठेवायला पाहिजे ताई. चपात्या तुमच्या नरम आणि गरम राहतात. वॉशेबल कपडा येतो, धुवून वापरायचं. ऑइली भजी पुरी करतो त्याला वापरा.
कितीला आहे ते?
एका पॅकेटमध्ये पाच पीस येतात. वन ट्वेंटीचा पॅकेट आहे, टू हंड्रेडला टू पीस येणार, फुल रॅप.
एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे. ते धार करायचं कितीला आहे?
धार करायचं साठ रुपयाला आहे.
साठ रुपये.
हे मॅजिक क्लॉथ येतो बघा, घरी किचन ओटा गाडी फर्निचर पुसायला वापरू शकता. तेलवायल असेल ना, साध्या पाण्यामध्ये लगेच सोडणार. घरी असं जेवण करताना ऑइल सांडतं गॅसच्या शेगडीवरती बघा, कपड्याने कसं तेलवाल पसरतं, क्लॉथला ठेवायचं, हलक्या हाताने उचलायचं, टच करून बघू शकता. याला वॉश करायचं असेल प्लेन वॉटरमध्ये, साध्या पाण्यात धुवायचं, रनिंग पाण्यामध्ये धुतलं पूर्ण तेलवाल लगेच सोडणार.
हम्म.
किचन ओटा गाडी फर्निचर इझिली क्लीन. हे वन ट्वेंटीला एक, टू हंड्रेडला टू पीस येतात.
कितीला आहे?
घरामध्ये गाडी फर्निचरसाठी वापरा.
अच्छा, एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन आहेत. चालेल.
मॅजिक क्लॉथ. हे मॅट पाहिजे तर मॅट आहे.
हा बघा, हा स्टॉल आता इकडे चालू होतो. अच्छा, इकडे आहे खरवसचा स्टॉल आहे. हे बघा, गुळाचा आणि साखरेचा आहे. कितीला दादा आहे गुळाचा?
हा गुळाचा एकशे वीस आहे, साखरेचा शंभर.
अच्छा, एकशे वीसला गुळाचा आहे, शंभर रुपयाला साखरेचा आहे.
पियुष पण आहे.
अच्छा, पियुष पण आहे. कितीला आहे पियुष?
पन्नास रुपये ग्लास आहे, पन्नास रुपये ग्लास.
किती रुपयाला ग्लास आहे? पन्नास रुपये ग्लास आहे. हे बघा, पियुषचा पण आहे, पन्नास रुपये ग्लास आहे. दादा, दाखवू शकता फक्त थोडंसं?
घेऊन बघा ना.
नाही नाही नाही, फक्त ना. ओके, हे बघा. चला, thank you.
आणि हा बघा, हा आता इकडून येऊन चालू होता, ते फूड स्टॉल चालू होता. हे बघा हे सगळे. आता हे बघा, सगळ्यात पहिले इकडे काय आंबोळी आहे नाही?
हो, आंबोळी आहे, काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
आंबोळी आणि अच्छा हे बघा काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
ते काळ्या वाटाण्याची उसळ, हां.
कशी प्ले-
त्याच्यामध्ये जवळा आहे, कलेजी आहे, खिमा आहे.
अच्छा, जवळा, कलेजी, खिमा, मोमोज आहेत.
कलेजी, खिमा. हे मोमोज आहेत.
ओके.
हे उकडीचे मोदक आहेत.
हे उकडीचे मोदक आहे. अच्छा, पुरणपोळी.
ही पुरणपोळी आणि तांदळाची भाकरी.
भाकर कशी आहे सिंगल?
वीस रुपयाला एक.
वीस रुपयाला. आणि पुरणपोळी कितीला आहे दोन?
ऐंशी रुपयाला चार पीस आहेत.
अच्छा, ऐंशी रुपयाला चार पीस आहे. आणि
आंबोळी बरोबर खोबऱ्याची चटणी मिळेल आणि चटणी नको असेल, उसळ बरोबर तुम्हाला जर खायचं असेल तर खाऊ शकता.
हा तर किती रुपयाला प्लेट आहे?
हे उसळ बरोबर खाल्लं तर शंभर रुपये प्लेट आहे.
अच्छा, उसळ बरोबर दोन भेटणार आंबोळी, शंभर रुपये.
दोन पीस येणार. भाकरी किंवा हे आणि वडे उसळ पण घेऊ शकता तुम्ही.
अच्छा, भाकरी किंवा हे. अच्छा, म्हणजे काय घेऊ शकतो आपण?
कोंबडी वडे म्हणतात ना, ते उसळ बरोबर खाऊ शकता.
अच्छा, वडे पण घेऊ शकतो. मग ती कितीला प्लेट आहे?
ते दीडशे रुपये प्लेट.
त्यात किती वडे येणार?
पाच पीस येणार वडे.
पाच पीस येणार. आणि बघा, आंबोळी चटणी पन्नास रुपयाला दोन पीस आहे.
आणि उकडीचे मोदक पण तुम्ही बघू शकता.
कसं आहे मोदक एक पर पीस?
वीस रुपयाला एक पर पीस.
अच्छा, वीस रुपयाला एक आहे. साईज चांगली आहे, मोठी साईज आहे. चला, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे. हे बघा, इकडे पण तुम्ही बघू शकता. ते बघा, काय दादा हे वजडी आहे ना बकऱ्याची, चिकन किमा आहे, जवळा आहे, कलेजी आहे.
हे वजडी आहे दादा बकऱ्याची. हां, हे चिकन किमा आहे, जवळा आहे, कलेजी आहे आणि आमचं सिग्नेचर डिश आहे चिकन पॅटीस.
चिकन पॅटीस कितीला आहे? चार पीस साठ रुपयाला.
चार पीस साठ रुपयाला. हा साधा डोसा आहे, त्याच्यासोबत आपण लोणी डोसा पण देतो व्हाईट बटरमध्ये.
कितीला आहे?
हे थर्टी रुपीजला दोन पीस.
अच्छा, तीस रुपयाला दोन पीस.
हां,
अच्छा, चिकन पॅटीसच बनतंय ना ते?
हे चिकन पॅटीस आहे.
हो.
हे असं पावासकट पण देतो.
अच्छा, पावासकट दिले जातात.
या पावाचा
कितीला पावासकट आहे?
थर्टी.
तीस रुपयाला. चांगलं आहे. स्टॉलचं नाव काय?
मालवण कट्टा.
मालवण कट्टा. हे बघा, इकडे प्राइस दिलेली. वजरी पाव आहे तीस रुपयाला, खिमा पाव तीस रुपयाला, जवळा पाव वीस रुपयाला, को कोलंबी पाव आहे तीस रुपयाला आणि कलेजी पाव तीस रुपयाला आहे. हे बघा, लॉलीपॉप कितीला आहे?
डेढ़ सौ का पाँच, डेढ़ सौ का पाँच.
अच्छा, दीडशे रुपयाला पाच आहे लॉलीपॉप. हे बघा, हे बघा, मालवणी सुकी सागोती दोनशे रुपयाला आहे. कलेजी मसाला दीडशे रुपयाला आहे. बघा, मालवणी तिसऱ्या मसाला आहे एकशे ऐंशी रुपये. मालवणी बकरा मटन दोनशे रुपयाला. मालवणी कोळंबी मसाला दोनशे रुपये. मालवणी खेकडा मसाला दोनशे रुपये. ही बघा, ही प्लेट आहे मालवणी चिकन थाळी तीनशे रुपयाला आहे. अ, मालवणी मुरी मसाला एकशे वीस रुपयाला आहे. ही बघा, मालवणी व्हेज थाळी आहे दीडशे रुपयाला आहे. आणि ही बघा, ही मालवणी सुरमई थाळी आहे साडेतीनशे रुपयाला. मालवणी पापलेट थाळी आहे ही साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा, मालवणी बांगडा थाळी आहे, ही कितीला आहे? बांगडा थाळी दोनशे रुपयाला आहे. आणि हे इकडे गुलाबजाम आहे, ही सोलकडीची बॉटल आहे. आणि हे बघा, हे यांचा स्टॉलचं नाव आहे हॉटेल पारिजात. ओके.
हे बघा इकडे हा एक हा स्टॉल आहे कोकण मेजवानी. आणि हे बघा इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा चिकन मसाला दीडशे रुपये, गावठी चिकन एकशे ऐंशी रुपयाला आहे आणि मटन मसाला आहे दोनशे रुपयाला, मच्छी करी आहे, काळा वाटाणा उसळ आहे. आणि हे बघा फिश थाळी ही साडेतीनशे रुपयाला, पापलेट आहे. व्हेज थाळी ही बघा, ही व्हेज थाळी दीडशे रुपयाला आहे. चिकन थाळी ही बघा ही अडीचशे रुपयाला आहे. आणि कोंबडी वडे ही कितीला आहे? ही दोनशे रुपयाला आहे. हे बघा वडे पाच नग सत्तर रुपयाला, आंबोळीला आंबोळी कितीला आहे? वीस रुपयाला आहे. हे बघा घावणे पंधरा रुपयाला आहे आणि सोलकढी वीस रुपयाला आहे. हे बघा उकडीचे मोदक आहे वीस रुपयाला. जवळा मसाला शंभर रुपयाला हे आणि चिकन कलेजी दीडशे रुपयाला. अच्छा ही गोबीची भाजी होते का? काय दादा कारलं कितीला आहे भरलेले कारलं? सत्तर रुपये. शेवभाजी हे वांग्याचं आहे, भरलेली वांगी आहे, भेंडी आहे. कशी प्लेट आहे वांग्याचं? सत्तर रुपये. आणि भाकर किती आहे ना सत्तर मध्ये? तीस रुपयाला एक आहे. हे काय? अच्छा पुरणपोळीचं पीठ, म्हणजे थालीपीठचं आता हे होत आहे ना. चालेल. स्टॉलचं नाव काय तुझं? वैभव लक्ष्मी. हे बघा वैभव लक्ष्मी महिला बचत गट. चालेल. हा इकडे मोजिटोचा आहे बघा.
पन्नास पण क्रॉस होतात कधी कधी.
काय प्राइस आहे मोजिटोची?
फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
अच्छा पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे का? ओके पन्नास साठ. अच्छा दोनच प्राइस आहेत.
हा, आणि मिल्कशेक आहे.
आणि हे मिल्कशेक आहे, ह्याचे पण किती? साठ रुपये.
मिल्कशेक साठ रुपये. सर्व होममेड सिरप आहे.
अच्छा सगळे होममेड आहेत का? मोमोज कसं आहे?
मोमोज आमचे व्हेज आहे ते सत्तर रुपये, पनीर आहे ते ऐंशी रुपये आणि चिकन आहे ते नव्वद रुपये.
अच्छा. किती पीस येणार?
सहा पीस आहे.
सहा पीस येणार. हा बघा हा पापड मसाल्याचा स्टॉल आहे. कितीला आहे पापड मसाला? पन्नास रुपयाला आहे. हे बघा हे समोर पण आहे बघा चीज पिझ्झा ऐंशी रुपयाला, व्हेज पिझ्झा साठ रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे आहे भजी आहे, पॅटीस आहे, वडा आहे. कशी भजी प्लेट आहे? तीस रुपये. आणि वडापाव पंधरा. पॅटीस कितीला आहे? पॅटीस कितीला आहे? पॅटीस कितीला आहे? पंधरा रुपये. हे बघा हे आईस्क्रीमचा स्टॉल आहे हा आणि फालुदा आहे. हे बघा हे समोर पण आहे बांगड्यांचं आहे आणि इकडे पण ॲसेसरीज आहे. हे बघा दादा काय प्राइस आहे बांगड्यांची? अच्छा शंभर रुपयाला आहे बघा, या शंभर रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा हा हे स्नो बिस्किट आहे. हे बघा पन्नास रुपयाला आठ पीस आहेत. आणि हे बटाट्याचं कितीला आहे रोल?
स्पायरल बटर पेरी पेरीची शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. पॅरी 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 चीज शंभर रुपयाला आहे.
आणि हा गोळा, हा बघा, हा गोळ्याचा स्टॉल आहे. हे बघा इकडे आता आपण आलेले आहे. हे बघा हे इकडे भांडी आहे आणि इकडे पण हे बघा कंपोज बिम्पोज आणि परत पेन पेन्सिल आहे सगळं. हा स्टॉल आहे. आणि समोर आहे बघा इथं तंदुरीचं आहे आणि हे शोरमाचं. शोरमा कितीला आहे?
सिक्स्टी रुपीज का है, साठ रुपये का है.
हा साठ रुपयाला शोरमा आहे. अरे हाफ तंदुरी कैसा आहे? किती? दीडशे रुपये. कसं आहे आता प्ला प्ला पॅन्ट? दीडशे रुपये. अच्छा दीडशे. अरे
ये थ्री फिफ्टी है, फोर फिफ्टी वाले है.
हा
थ्री फिफ्टी, फोर फिफ्टी.
अच्छा साडेतीनशे साडेचारशे. हाथ दिख रहा है तेरा, ये पूरा हाथ दिख रहा है. हे कितने का है? अच्छा अडीचशे रुपये. हा बघा हा गेम झोन आहे आता इकडे चालू झालेला आहे. आणि इकडे बघा कुल्फी आहे. कितीला कुल्फी आहे? वीस रुपयाला कुल्फी आहे. आणि इकडे पण आहे बघा मंचुरियन नूडल्स आहे, दाबेली आहे. हे बघा व्हेज मंचुरियन तीस रुपयाला, बटर दाबेली वीस रुपयाला आहे. बघा व्हेज नूडल्स पन्नास आणि व्हेज मसाला मंचुरियन पन्नास आहे. राईस पण आहे बघा पन्नास रुपयाला आहे. हे बघा इकडे फुग्यांचं आहे. आणि इकडे हे बघा आता यांचा मेनू बघूया आपण. हे बघा आंबोळी चटणी पंचवीस रुपयाला, घावणे चटणी वीस रुपयाला, कांदा भजी आहे आणि मूंग भजी चाळीस रुपयाला, वडापाव वीस रुपयाला आहे. आणि कांदा भजी कितीला आहे? वडापाव पन्नास रुपये ना कांदा भजी. आणि हे बघा इकडे जो स्टॉल आहे ना, हे कसले आहे ते? हे, अं,
टेराकोटा आहे.
टेराकोटा आहे ना हे? हे बघा इकडे कलर केलेले आहेत. काय प्राइस आहे याची?
ही साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला. आणि हे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे. हे दोनशे. इथे जे वरती हँग केलेले आहेत ना ते दोनशे रुपये.
अच्छा हे दोनशे रुपयाला आहेत का हे पण?
हो.
हे पण दोनशेलाच आहे काय?
हो. आणि हे खाली जे प्लेट्स आहेत ते तीनशे तीनशेला आहेत.
अच्छा हे तीनशे तीनशेला आहेत काय?
इथे आहे सेम.
ते कितीला आहे? सेम तीनशेला. अच्छा हा बघा हा सगळ्यात शेवट स्टॉल आहे ना हा. अच्छा काय इकडे कोळंबी पासष्ट रुपये.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही.
अच्छा व्हेज नॉनव्हेज दोन्ही. हे काय चीज?
व्हेज कोळंबी सिक्स्टी फाय आहे ते.
अच्छा कोळंबी सिक्स्टी फाय आहे.
फाय सिक्स्टी रुपीज आहे.
त्याची काय किती काय प्राइस आहे? साठ रुपयाला आहे.
हो.
ओके. आणि अजून काय काय तुमच्याकडे?
अजून आमच्याकडे सगळे पॉप आहेत, क्रॅब लॉलीपॉप आहेत.
हे कितीला आहे? फिश लॉलीपॉप दीडशे रुपयाला सहा पीस आहेत.
सहा पीस आहेत हे सगळे आयटम.
अच्छा हे बघा चिकन नगेट्स आहेत शंभर रुपयाला सहा पीस आहे.
हे बघा, काय पॉपकॉर्न चिकन आहे. अच्छा, फुल घेतलं तर एकशे वीसला बारा पीस आहे आणि हाफ घेतलं साठ रुपयाला तर सहा पीस आहे.
चिकन समोसे पण आहेत.
अच्छा, चिकन समोसा पण आहे. कसा आहे तो पर पीस?
तो पर पीस शंभरला सहा.
अच्छा, शंभरला सहा आहे ते डायरेक्ट. ओके, आहे का रेडी? का रेडी करून देतात?
रेडी करून देतो.
अच्छा, रेडी करून देतात.
ठेवत नाही करून.
हा, नाही, चांगलं आहे, चला. बरोबर, हो हो, चला, thank you. हा हा लेसचा स्टॉल आहे. आणि हे बघा, या साईडला तुम्ही बघू शकता, ते बघा इकडे गेम झोन आहे. हा बघा, हा पूर्ण हा गेम झोन आहे. हे बघा, इकडे बॉटल आहे आणि हा पूर्ण आहे बघा गेम झोन आहे. तर मित्रांनो, आता आपण ही सगळी जत्रा आहे ना कव्हर केलेली आहे. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.